395 वर्ष झाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीला. 395व्या या शिवजयंतीच्या निमित्ताने उपस्थित सर्व शिवप्रेमींचं, मान्यवरांचं आणि सर्व बालगोपाळांचं मी मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदन करतो या संस्थेचं, की ज्या संस्थेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीच्या निमित्ताने हा शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर घडवून आणलाय. खरीच खूप मोठी गोष्ट आहे. छत्रपती शिवाजीमहाराज झाले नसते तर काय झाले असते, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आज मी आपल्या सर्वांना या मातीत घडलेल्या इतिहासातल्या काही गोष्टी सांगणार आहे. छोट्या मुलांसाठी या गोष्टी जेवढ्या उद्बोधक आहेत तेवढ्याच त्या सत्य आहेत आणि त्या इतिहासातील संदर्भाला आहे. हा इतिहास घडलाय या मातीमध्ये घडलाय, या dodamargपासून अगदी जवळ घडलाय आणि तुमच्या आमच्या घराजवळ घडलाय. आत्ता आपण सर्वांनी घोषणा दिली, छत्रपती शिवाजीमहाराज की जय. सर्वप्रथम या घोषणेचा मी तुम्हाला इतिहास सांगतो. आपल्याला माहिती आहे का, छत्रपती शिवाजीमहाराज की जय ही घोषणा कुठून आली, कोणी दिली आणि कधी दिली? ही घोषणा दिली की आपल्या अंगातून एक स्फुरण चालू होतं, आपलं रक्त सळसळतं. छत्रपती शिवाजीमहाराज की जय या घोषणेचा जन्म इसवी सन 1941 साली झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या तब्बल 311 वर्षांनंतर झाला. शिवकालामध्ये युद्धगर्जना होती, हर हर महादेव. हर हर महादेव म्हटलं की सगळ्या मावळ्यांना स्फुरण चढत असे आणि त्या शत्रूवरती ते मावळे तुटून पडत असत. परंतु ही गोष्ट आहे दुसऱ्या महायुद्धातली. दुसऱ्या महायुद्धामध्ये दक्षिण आफ्रिकेमध्ये एक इथिओपिया नावाचा देश आहे आणि या इथिओपिया देशाच्या वरच्या बाजूला एक इरेट्रिया नावाचा देश आहे आणि त्या इरेट्रिया देशामध्ये एक इरेन नावाचा प्रांत आहे आणि या इरेन प्रांतामध्ये आपल्या सह्याद्रीमध्ये जशी डोंगरांची रांग आहे तशा डोंगरांच्या रांगा आहेत आणि त्या डोंगरांमध्ये, त्या डोंगर रांगेमध्ये एक किल्ला आहे. त्या किल्ल्याचं नाव डोलेगो रोडॅक. नाव थोडं कठीण आहे उच्चारायला, डोलेगो रोडॅक. आणि हा डोलेगो रोडॅक किल्ला लष्करी दृष्ट्या अतिशय महत्वाचा होता. म्हणून ब्रिटिश फौजेने ठरवले की हा किल्ला आपण जिंकून घ्यायचा आणि हा किल्ला जिंकून घेण्यासाठी ब्रिटिश फौजेने हल्ला चढवला. काही केल्या तो किल्ला सर होईना. त्या ब्रिटिश फौजेमध्ये एक मराठा रेजिमेंटची तुकडी होती आणि त्या मराठा रेजिमेंटमध्ये एक सुभेदार होते. त्या सुभेदारांचं नाव सुभेदार श्रीरंग लावण. श्रीरंग लावण त्या ब्रिटिश सेनाधिकाऱ्याकडे गेले आणि त्यांनी म्हटलं, त्यांनी विचारलं की मी हा किल्ला आमच्या फौजेला घेऊन सर करून देतो, आम्हाला एक घोषणा करण्याची परवानगी द्या. त्या सेनाधिकाऱ्यांनी विचारलं, कोणती घोषणा? त्यांनी सांगितलं, छत्रपती शिवाजीमहाराज की जय. त्यांनी तात्काळ उत्तर दिलं, नाही, परवानगी मिळणार नाही. कारण त्यांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजीमहाराज म्हणजे स्वातंत्र्याचा मंत्र, छत्रपती शिवाजीमहाराज म्हणजे बंड. आणि समजा ह्या माणसाने नंतर आपल्या विरुद्ध बंड केला आणि त्याच बंदुका आणि त्याच तोफा आपल्या विरुद्ध वापरल्या तर त्याने परवानगी नाकारली. परंतु तो किल्ला काही सर होईना. शेवटी त्या ब्रिटिश सेनाधिकाऱ्याने श्रीरंग लावणला बोलावलं आणि म्हणाला की मी तुम्हाला ही घोषणा देण्याची परवानगी देतो, तुम्ही हल्ला करा. हो, आश्चर्य बघा, श्रीरंग लावणनी भर रात्री आपली सेना घेऊन त्या किल्ल्यावर हल्ला केला आणि छत्रपती शिवाजीमहाराज की जय ही घोषणा देत एका रात्रीत तो किल्ला सर केला. ही आहे स्फूर्ती, ही आहे प्रेरणा आणि हा आहे वारसा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 311 वर्षानंतर, त्यांच्या जन्माच्या 311 वर्षानंतर ही गोष्ट आपल्या या युगामध्ये घडते. आज तरी हा वारसा जपण्याचं काम ही संस्था करते. खरंच त्यांचा मनापासून मी कौतुक करतो आणि सर्वांनी या संस्थेच्या या गोष्टीबद्दल टाळ्या एकदा झाल्याच पाहिजे. छत्रपती शिवाजीमहाराज की जय असं म्हटल्यानंतर आपल्या अंगातून वीज सळसळते, छाती अभिमानाने आणि गर्वाने फुलून येते. अहो, maharashtraचा नाही, भारताचा देखील केवळ नाही, तर आशिया खंडाचा इतिहास आणि भूगोल बदलवण्याचे सामर्थ्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या ज्वल्य पराक्रमाने इथे घडवले. आणि आपण सर्वजण इथे उपस्थित सर्वजण या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पराक्रमाचे वारसदार आहोत. साक्षीदार नसलो तरी वारसदार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या पार्श्वभूमीवर झाला ती पार्श्वभूमी समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. छत्रपतींचा पराक्रम त्या पार्श्वभूमीवर घडलाय ही गोष्ट कधीही नाकारून चालणार नाही. भारत देश इसवी सनापासून अगदी वैभवात नांदत होता, वैभवात नांदत होता, वैभव उतू जात होतं. सोन्याचा पूर होता, चांदण्यांचा सडा होता, मोत्यांचा पाऊस पडत होता. अशी परिस्थिती असताना 7व्या शतकामध्ये, आज आपण आहोत 25व्या शतकात, 26व्या शतकात, ही 7व्या शतकातली गोष्ट आहे. आणि त्यावेळी पहिलं आक्रमण जे यवनांचं झालं, जे मध्य पूर्वेकडून जे यवन आले त्यांनी पहिलं आक्रमण या आपल्या भारत देशावरती केलं इसवी सन 700 मध्ये. आणि त्यानंतर जे आक्रमणांची सुरुवात झाली, त्यानंतर दिल्ली काबीज झाली. त्यानंतर इसवी सन 1294 मध्ये ते maharashtraवर आक्रमण झालं, जी maharashtraची लूट झाली, maharashtraच्या संपत्तीची झाली, maharashtraच्या अब्रूची झाली, maharashtraच्या इज्जतीची झाली आणि maharashtraच्या सर्वांगीण विकासाची लूट त्यावेळी इसवी सन 1294 मध्ये अल्लाउद्दीन खिलजीने प्रथमतः केली.
त्या का
आणि हे झाल्यानंतर जी स्वातंत्र्याची जी काळरात्र सुरू झाली ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापर्यंत, त्यांच्या पराक्रमापर्यंत तशीच सुरू होती.
बंटीच्या भाच्याक ना वरती स्टेजीर उभो कर. आताच कर भवानी.
आणि ही पारतंत्र्याची ही काळोखाची रात्र ही एवढी दाट आहे, एवढी कृष्ण आहे, एवढी गडद आहे की त्याचा कालावधी तब्बल 300 वर्ष आहे. लक्षात घ्या, सुलतानशाही सगळीकडे आहे. maharashtraतल्या त्यावेळी 4 शाह्या होत्या, निजामशाही, कुतुबशाही, आदिलशाही आणि मोंगल. या 4 शाह्यांनी maharashtra पूर्णपणे गिळंकृत केलेला होता. तुम्ही म्हणाल मला आज मरायचं आहे, पण अशा ठिकाणी मरायचं आहे की जिथे स्वतंत्र असलेली भूमी मला दाखवा, तेही शक्य नव्हतं. अहो तेवढी भूमी सोडा, एक इंच देखील जागा स्वतंत्र नव्हती. ही पार्श्वभूमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वीची, ही शिवकालावेळेची. 60 दुर्ग आहेत. माझा एक एक दुर्ग अगदी खंबीर आहे. एक ना एक दिवस हा आलमगीर दख्खन काबीज करावयाचे. माझा एक एक दुर्ग मी एक एक वरूस लढवेल. अवघी दख्खन काबीज करण्यास या औरंगजेबास 360 वर्षांची उमर लागेल. आणि खरंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यू पश्चात हा आलमगीर, हा औरंगजेब दख्खन काबीज करावयाचा आला. लक्षावधी फौजा, हजारो हत्ती, हजारो उंट, तोफखाना, दारुगोळा प्रचंड मोठ्या प्रमाणावर. आणि या दख्खनच्या विजयाची सुरुवात औरंगजेबाने ठरवला एका छोटेखानी किल्ल्याने घेऊन करायची. छोटेखानी किल्ला, अगदी छोटा. या किल्ल्याचं नाव किल्ले रामसेज. नाशिक पासून 14 किलोमीटरवर पेठ या गावाकडे हा किल्ला आहे.
औरंगजेबाची एक छोटीशी तुकडी, छोटीशी म्हणजे केवढी, 15,000 मोगल सैनिकांची एक तुकडी हा छोटेखानी दुर्ग काबीज करण्यास निघाली. या तुकडीमध्ये, या फौजेमध्ये काय नव्हते? तोफा होत्या, बंदुका होत्या, खजिना होता, दारुगोळा होता आणि कडवे मोगल 15,000 कडवे मोगल होते. आणि या सेनेचा अधिपती होता एक कडवा आणि शूर मोगल सरदार शहाबुद्दीन खान. आणि किल्ले रामसेजवर काय होते? किल्ले रामसेजवर तोफा नव्हत्या, बंदुका नव्हत्या, दारुगोळा नव्हता, परंतु छत्रपतींनी स्वराज्य मंत्र जागवलेले मावळे त्यावर होते. किती होते? किल्ल्याचा आकार आणि पसारा जर बघितला तर 600 ते 700 मावळे त्या किल्ल्यावरती होते. एक विषम युद्ध चालू झालं, 15,000 विरुद्ध 600 ते 700 मावळे. किल्ल्याचा किल्लेदार कोण होता हे पण इतिहासाला माहीत नाही, परंतु त्या मावळ्यांची आणि त्या किल्लेदाराची करामत मात्र इतिहासाने नोंद करून ठेवली. मोघल सैन्याला वाटलं, त्या शहाबुद्दीन खानला वाटलं की आपण 15,000ची फौज घेऊन या छोटेखानी किल्ल्यावर चालून गेलो तर उडालेल्या सैन्याच्या कोलाहलाने आणि घोड्यांच्या टापांच्या आवाजानेच तो किल्लेदार किल्ला सोडून पळून जाईल, हे मराठे पळून जातील. आणि मोघल सैन्याने किल्ला चढावायला सुरुवात केली. अर्धा अधिक किल्ला चढून गेले. मोगलांना वाटले आता किल्ला ताब्यात आलाच, पण नाही. किल्ल्यावरून मोठमोठे दगड आले, धडा धडा आले. अहो, आपल्या या सह्याद्रीमध्ये दगड धोंड्यांची कमतरता अजिबात नाही. औरंगजेबाच्या या दख्खन स्वारी विरुद्ध जर पहिली स्वराज्य निष्ठा, पहिली स्वातंत्र्य निष्ठा कोणी दाखवली असेल तर या सह्याद्रीमधल्या दगड धोंड्यांनी. एवढे मोठे दगड धोंडे धडा धडा खाली आल्यानंतर मोगल सैन्य मागे हटलं. ते मागे हटलं, त्यांनी माघार घेतली. विजयनगर सारखं साम्राज्य यवनांच्या एखाद्या छोट्या धक्क्याने ते कोलमडले, ते नामशेष झाले. परंतु पुरंदरच्या तहामध्ये लयाला गेलेले साम्राज्य, पुरंदरच्या तहामध्ये लयाला गेलेले साम्राज्य त्याच मातीतून पुन्हा उठून त्याचे पुनरुत्थान घडवून आणून त्याला सुवर्णमय करण्याचे सामर्थ्य फक्त या एकट्या महापुरुषालाच साधले. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आरमाराचे जनक म्हणतो, फादर ऑफ नेव्ही म्हणतात. हे आरमार छत्रपतींनी निर्माण केलं. किती साली निर्माण केलं? इसवी सन 1657 या गोष्टीची सुरुवात झाली. खरंच मी पुन्हा एकदा उपस्थित सर्व मान्यवरांचं मी अगदी मनापासून आभार मानतो की माझे मोडके तोडके चार शब्द जे छत्रपतींचे तुम्ही ऐकून घेतलात, आणि या संस्थेचे मी आभार मानतो की ज्यांनी छत्रपतींसारख्या एवढ्या महापुरुषावर बोलण्याचे चार शब्द तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे मला इथे बोलवून माझे खरंच माझे त्यांनी मोठे मला बहुमान दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की यापुढेही त्यांनी शिवजयंती साजरी करताना, यापुढेही त्यांनी शिवजयंती साजरी करताना केवळ ते उत्सवापुरतं मर्यादित न राहता, केवळ तो उत्सव म्हणून न राहता जो काही वैचारिक वारसा आहे छत्रपतींचा तो तुम्ही ते सतत चालू ठेवा. त्यासाठी लागणारी कोणतीही मदत सांगा, आम्ही द्यायला तयार आहोत. तुम्ही कोणत्याही प्रकारे सांगा, मी तुमच्यावर सतत तुमच्या सोबत असेन, परंतु हा छत्रपतींचा वारसा तुम्ही पुढे नेलाच पाहिजे. ही काळाची गरज आहे, खरंच ही काळाची गरज आहे. जाता जाता मी तुम्हाला एक कविता ऐकवून दाखवतो. ही अगदी कविता म्हणजे ही प्रेरणा स्रोत आहे. ही कविता म्हणजे प्रेरणा स्रोत आहे. इथे जमलेल्या सर्वांना ही प्रेरणा, हे ऊर्जेचा स्रोत, ही स्फूर्ती, हे चैतन्य तुम्ही आपल्यासोबत घेऊन जायचंय. अतिशय सुंदर आणि तुमच्या मनाला ऊर्जा देणारी ही कविता आहे. ही कविता हिंदीमधील आहे आणि ही कविता छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावर आहे. 6 जून 1674 छत्रपतींचा राज्याभिषेक झाला आणि हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. 350 वर्षांच्या पारतंत्र्याच्या गुलामीनंतर सर्व जगाला कळून चुकलं की हिंदू वंशामध्ये केवळ चिटणीशी आणि जमादारकी करणारे लोक नाहीत, तर राज्यांचा राज्य असणारा छत्रपती निर्माण करण्याचे सुद्धा लोक आहेत. आणि ते महाराजांनी घडवून दाखवलं, करून दाखवलं. या महाराजांच्या या शिवराज्याभिषेकावर ही कविता आहे. 351 वर्ष या शिवराज्याभिषेकाला पूर्ण होते, आपल्या सर्वांना माहिती आहे. एका कविता हिंदीमधील कविता आहे. आ सेतु हिमाचल प्यार का बंधन खून से जोड़ा जाता है, आ सेतु हिमाचल प्यार का बंधन खून से जोड़ा जाता है, इस देवभूमि में दानवता का खून निचोड़ा जाता है. इन खेतों में फसल शत्रु के खून से बोई जाती है और वो ये तलवार भवानी है जो शत्रु के खून से धोई जाती है. विश्ववंदिनी भारत माँ का राज सिंहासन टूटा था, विश्ववंदिनी भारत माँ का राज सिंहासन टूटा था और पुनराभिषिक्त होने वाला वो राष्ट्रपुरुष शिवराया था, वो राष्ट्रपुरुष शिवराया था. ये सिंहासन रामकृष्ण का, बघा आपली केवढी उदात्त परंपरा आहे. ये सिंहासन रामकृष्ण का, इंद्रप्रस्थ यह धर्मराज का, शाली वाहन चंद्रगुप्त का, पुलकेशी विक्रमादित्य का, गुरु अर्जुन राणा प्रताप का, पौरुषता के परंपरा का महापराक्रमी योद्धा था और पुनराभिषिक्त होने वाला वो राष्ट्रपुरुष शिवराया था, वो राष्ट्रपुरुष शिवराया था. सिंधु नर्मदा गंगा माई, सिंधु नर्मदा गंगा माई, ब्रह्मपुत्र यमुना कृष्णाई, तापी सतलज व्यास गोमती, कावेरी महानदी सरस्वती, भीमा गोदा शरयू वेरणा, अलकनंद गंडकी कोयना, ये सप्त सिंधु का सरिता संगम रायदुर्ग पर होना था और पुनराभिषिक्त होने वाला वो राष्ट्रपुरुष शिवराया था, वो राष्ट्रपुरुष शिवराया था.
तुकाराम और समर्थ आए, तुकाराम और समर्थ आए, धर्मराज के मार्ग दिखाए, काशी से गागा भट आए, राज्याभिषेक मुहूर्त लाए, दक्कन के दुर्ग दुर्ग ये गाए, आज हमारे राजा आए, आज हमारे राजा आए. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी का दिन मंगल शुभ आना था और पुनराभिषिक्त होने वाला वो राष्ट्रपुरुष शिवराया था, वो राष्ट्रपुरुष शिवराया था, वो राष्ट्रपुरुष शिवराया था. धन्यवाद. जय शिवराय.
आस्ते कदम महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रज्ञ शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराजांचा
विजय असो.
छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा जय भवानी.
विजय असो. जय शिवराय.
नमो पार्वती पते.
हर हर महादेव.
धन्यवाद.